चला, आम्ही आज निघालेलो आहोत सिद्धटेक येथील बाप्पांच्या दर्शनाला. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील सिद्धटेक येथे हे गणेशाचे मंदिर आहे. पुण्यापासून 106 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. जर पुण्यापासून आपण येत असू तर पुणे सोलापूर हायवे मार्गे पुणे, हडपसर, यवत, दौंड असे आपण सिद्धटेकला पोहोचू शकतो. दौंडपासून हे मंदिर फक्त 15 किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही फार पूर्वीपासून बाप्पांच्या दर्शनाला येतो. आम्ही पूर्वी ज्यावेळेस यायचो त्यावेळेस आम्हाला नावेतून प्रवास करावा लागायचा, कारण मध्ये भीमा नदी आहे आणि हा ब्रिज त्यावेळेस नव्हता. आता हा ब्रिज झाल्यामुळे आपण डायरेक्ट मंदिरामध्ये जाऊ शकतो. पण पूर्वी आम्ही नावेतून प्रवास करून या मंदिराला जायचो. ही भीमा नदी आहे आणि आता हा नवीन पूल तयार झाल्यामुळे खूप छान असं सोयीस्कर झालेलं आहे. म्हणजे आपण डायरेक्ट मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. चला, आता आपण मंदिराच्या खूप जवळ आलेलो आहोत. इथून फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे. मला अजून एक गोष्ट सांगायची राहिली. भीमा नदीला खूप वेळा पूर आलेला आहे, पण पुराचे पाणी आजपर्यंत मंदिरापर्यंत कधीही पोचलेले नाही. सिद्धटेकबाबत एक कथा आहे. असे म्हटले जाते की पूर्वी मधुकैटभ नावाचा एक राक्षस होता, जो खूप क्रूर होता आणि त्याचा नाश करण्यासाठी प्रत्यक्ष श्री विष्णूंनी वरद विनायकांची आराधना केली होती आणि गणरायांना प्रसन्न केले होते. श्री विष्णूंनी ज्या टेकडीवर गणरायांना प्रसन्न केले त्या टेकडीला सिद्धटेक असे म्हटले जाते. तर आता आपल्याला डाव्या बाजूला हे जे शेड दिसत आहे ते शेड म्हणजे 1 किलोमीटर प्रदक्षिणासाठी बांधलेले शेड आहे. येथील बाप्पाला 1 किलोमीटरची प्रदक्षिणा घातली जाते आणि भाविकांना ऊन, पाऊस याचा त्रास होऊ नये म्हणून हे शेड बांधलेलं आहे. असे म्हटले जाते, बाप्पाला जर 21 प्रदक्षिणा घातली म्हणजे 21 किलोमीटरची प्रदक्षिणा घातली तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्ही पाहू शकता, हे जे प्रदक्षिणासाठी बांधलेले शेड आहे ते पहा कसे गोलाकारमध्ये बांधलेले आहे. म्हणजे जशी आपण प्रदक्षिणा घालतो त्याप्रमाणे हे प्रदक्षिणा शेड आहे. चला, आपण मंदिरापर्यंत आता पोहोचत आहोत. 1-2 मिनिटामध्ये आपण मंदिरामध्ये पोहोचणार आहोत.
मंदिराच्या बाहेर खूप जागा आहे, तिथे आपण आपली गाडी पार्क करू शकतो. तुम्ही पाहू शकता खूप लांबपर्यंत गाड्या पार्क केलेल्या आहेत. चला आता आम्ही मंदिरापर्यंत पोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता मंदिराच्या दोन्ही बाजूला, हे पहा, तुम्ही पाहू शकता मंदिराच्या दोन्ही बाजूला छोटी छोटी दुकाने आहेत. हे सगळे मंदिराच्या आजूबाजूला जी गावे आहेत तेथील गावकरी आहेत, त्यांनी अशी छोटी छोटी दुकाने इथे मांडलेली आहेत. चला, हे मंदिराचे खूप मोठे प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारामध्ये आपल्याला असे वेगवेगळे विक्रेते बसलेले भेटतील. हे मंदिराचे जे प्रवेशद्वार आहे ते खूप मोठे आहे. मला याची शूटिंग करता आली नाही. हे प्रवेशद्वार पेशव्यांचे सेनापती हरिपंत फडके यांनी बांधलेले आहे. खूप मोठे प्रवेशद्वार आहे हे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. हा मंदिराचा परिसर आहे. दोन्ही बाजूनी इथे आपल्याला खूप सारे दुकाने भेटतील. दोन्ही बाजूला प्रसादाची दुकाने दिसत आहेत, जिथे आपण प्रसाद खरेदी करू शकतो. ज्वेलरीचे दुकान आहे, जिथे आपल्याला मुलींसाठी ज्वेलरीज भेटतील.
कसे घ्यायचे ते बघून घे ना मग. तिच्याकडे आहेत ऑलरेडी चार, तिला दुसरा पाहिजे.
चला, आता आपण मंदिराकडे जात आहोत. तुम्ही पाहू शकता, इथे आपल्याला प्रसादाची खूप सारी दुकाने भेटतील. तसेच पूजेसाठी लागणारे जे साहित्य आहे त्याचेही आपल्याला इथे दुकाने भेटतील. दोन्ही बाजूला खूप सारी दुकानं आहेत. आपण प्रवेशद्वारातून प्रवेश करून मंदिराच्या प्रांगणात आहोत. आता आपण मंदिराकडे जात आहोत. मंदिराला एक 7 ते 8 पायऱ्या आहेत. चला, मी पूजेसाठी दुर्वा, हार व नारळाची खरेदी केली आहे.
या आजींकडून मी दुर्वा व हार खरेदी केला. चला, आता या दादाकडून मी पूजेसाठी नारळ प्रसाद खरेदी केला आहे. आता आपण आपण मंदिरामध्ये जाऊयात. मंदिराला खूप साऱ्या पायऱ्या आहेत. साधारण एक 7 ते 8 पायऱ्या चढून आपल्याला मंदिरामध्ये जाता येते. अष्टविनायकापैकी मानाचा दुसरा गणपती म्हणून ओळख असलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील सिद्धटेक येथील सिद्धिविनायक मंदिरात आपण आलेलो आहोत. मंदिरामध्ये वेगवेगळे प्रसाद भेटतील, पेढे, कंदी पेढे. मंदिराचे पूर्ण बांधकाम पेशव्यांचे सरसेनापती श्री हरिपंत फडके यांनी केलेले आहे आणि आपण ज्या गाभाऱ्यामध्ये थांबलेला आहोत त्याचे बांधकाम अहिल्याबाई होळकर यांनी केलेले आहे. सिद्धिविनायक बाप्पांचे दर्शन घेऊयात. बाप्पांची ही जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या डोळ्यामध्ये माणिक आहेत आणि बेंबीमध्ये हिरा आहे. बाप्पांची ही जी मूर्ती आहे ती खूप शांत आहे, खूप छान आहे आणि गंभीरही आहे. हे मंदिर अतिशय पुरातन आहे. अष्टविनायकापैकी ज्या बाप्पा गणेशांच्या मूर्ती आहेत त्यापैकी या गणेशाच्या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणा किंवा वेगळेपण म्हणा ते असे आहे की ही जी मूर्ती आहे ती उजव्या सोंडेची मूर्ती आहे, त्यामुळे भाविकांची दर्शनासाठी खूप गर्दी असते.
बाप्पांचे दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर निघालेलो आहोत. आज जास्त गर्दी नसल्यामुळे बाप्पांचे खूप छान दर्शन घेता आले. आम्ही नेहमी बाप्पांच्या दर्शनाला येतो. नेहमी असे वाटते की पुन्हा पुन्हा यावे आणि बाप्पांचे दर्शन घ्यावे. बाप्पांच्या दर्शनाने मनाला खूप शांती भेटते, खूप छान वाटते. बाप्पांचा आशीर्वाद घेतला की मनाला वेगळी शांती भेटते. तुम्ही कधी या साईडला आलात तर बाप्पाच्या दर्शनाला नक्की या आणि बाप्पांचे अशी आशीर्वाद नक्की घ्या. चला, बाप्पांचे दर्शन घेऊन शांत मनाने आम्ही आता निघालेलो आहोत. बघूया काही शॉपिंग वगैरे करता येते का.
चला, आता देवपूजा झाली, आता थोडीशी आपण पोटपूजा करूयात. देवदर्शनाने मन शांत झाले. आता उसाचा रस पिऊन पोट शांत करूयात. चला, बाप्पांचे छान असे दर्शन घेतलेले आहे. थोडीशी शॉपिंग केली, थोडीशी पोटपूजा केली आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत. तुम्हीही बाप्पांच्या दर्शनाला या, बाप्पांचा आशीर्वाद घ्या. चला, गणपती बाप्पा मोरया.